महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ याची महत्वाच्या कार्यकारिणीची बैठक तीन सात पंचवीसला शिर्डी येथे झाली. त्या मिटिंगला आपल्या उमवीचे अध्यक्ष अशफाक पिंजारी, मी स्वतः आणि आरिफ असे आम्ही इथून आणि आणखी कोणतरी
जगताप
हा, जगताप. आम्ही त्या मिटिंगला हजर राहिलो. जी वरची बॉडी, म्हणजे वरची बॉडी म्हणजे कोणती, महाराष्ट्र राज्य पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष यांच्यापासून तिथले प्रदेश अध्यक्ष वगैरे हे सर्व लोक तिथे उपस्थित होते. तिथे मिटिंग झाली, आमची जेवण खावं झाली आणि त्या दिवशी त्या मिटिंगमध्ये अशी चर्चा झाली की जी नवीन कार्यकारिणी ती घोषित करायची, त्याच्या अगोदर याच्या आधीची जी कार्यकारिणी ती बरखास्त करण्यात आली. त्यावेळी पत्रकार सेवा संघाने आदरणीय प्राध्यापक ढेबे सरांना या महाराष्ट्राच्या इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून नियुक्ती केल्यामुळे तिथे टाळ्यांचा एका कडकडाट झाला. ढेबे सर हे अत्यंत गुणवान व्यक्तिमत्व आहे, अत्यंत कौशल्य व्यक्तिमत्व, अतिशय प्रामाणिक सज्जन असं व्यक्तिमत्व असल्याने सर्वांनी आम्ही त्यांना अभिनंदन केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या. तर त्यांच्यानुसार ही कार्यकारिणी सगळी बरखास्त झालेली, नवीन कार्यकारिणी ते जाहीर करणार, पण त्यांनी आमच्यावर अशी जबाबदारी टाकली, आमच्यावर म्हणजे अशफाक वगैरे आहे आहे. त्यावेळेला आरिफ भाई शहाची सुद्धा नवीन निवड, आमच्या आधी आरिफ भाईची निवड केली आणि त्या ठिकाणी आसिफ भाईला आरिफ भाईला नाशिक जिल्हाध्यक्षपद दिला गेला. मी त्यांचं आपल्या मिटिंगमध्ये अभिनंदन करतो. आणि सर, दुसरी गोष्ट अशी की त्या मिटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आज आपण या ठिकाणी ही मिटिंग कॉल केलेली. आता या मिटिंगचा उद्देश एवढाच की नव्याने पत्रकार घेणे, त्यांचे सभासद फी घेणे, त्यांना रीतसर पावती देणे, सभासद फॉर्म भरून देणे. दुसरी गोष्ट, या संघासाठी वर्षभरात जो काम करेल, जो सेवा करेल, जो काही ना काही त्यांना असं हे देईल की बुवा मी संघासाठी काहीतरी करतो, हे त्यांच्या निदर्शनास एक वर्षभरात जेव्हा येईल त्यावेळेला आपल्याला ते आयडेंटिटी कार्ड मिळणार आणि त्याच्यासाठी फार मोठं फंक्शन आपण चाळीसगावमध्ये घेणार आहोत. तर त्यासाठी आपण त्या तयारीने आपल्या संघासाठी आपल्याला काम करायचं. आणि या संघाचं म्हणजे बातम्या देणं, बातम्या घेणं, बातम्या लावणं हा उद्देश मुळीच नाही. पत्रकारांचा कुठे अपमान होत असेल, पत्रकारांवर कुठे हल्ला होत असेल, पत्रकारांना अडचणी असतील किंवा एखाद्या पत्रकाराला एखादं ऑफिस पाहिजे असेल किंवा तुमच्या तालुका लेवलला पत्रकार भवन पाहिजे असेल, एखादा पत्रकार भूमिहीन असेल, भाड्याच्या घरात असेल, त्याच्यासाठी प्रयत्न करणं हे या संघाचं मूळ काम. आणि हे काम हा संघ घेऊन आमचे डॉक्टर, आमचे म्हणण्यापेक्षा आपले सर्वांचे डॉक्टर रामनाथजी जराड साहेब हे स्वतः चार वर्ष घर सोडून बाहेर फिरलेले आहे आणि त्यांनी हा संघ उभा केला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी अनंत बक्षीस त्यांना मिळाले, त्या बक्षिसांचे आपण म्हणजे मोजदाद करू शकत नाही असे रामनाथ जराड साहेब यांच्याविषयी मी एकच सांगेल की आता अहिल्यानगरमध्ये गेल्या पंधरा दिवसापूर्वी त्यांना धनगर समाजाच्या वतीने, मल्हार सेनेच्या वतीने त्यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन आला. त्यावेळी आपण त्यांचं अभिनंदन करू. त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष, मावळते प्रदेशाध्यक्ष अर्जुनजी अरगडे यांचा सुद्धा त्या ठिकाणी धनगर समाजाने फार मोठा सत्कार केला, त्याबद्दल आपण त्यांचं अभिनंदन करतो. आता हा विषय एवढा की नव्याने टीम जमवणे, नवीन कामाला सुरुवात करणे, ज्या ज्या वेळेला मिटिंग होईल आपण सगळ्यांनी जाण्याचा प्रयत्न करणे, आपली टीम दिसली पाहिजे. आपल्याला काम नसेल, वेळ असेल तर वेळात वेळ काढून दोन दिवस अगोदर ते सांगतात, त्याप्रमाणे आपण नियोजन करून त्या मिटिंगला हजर राहिले पाहिजे. मिटिंग औरंगाबादला असेल तर गेलं पाहिजे, नाशिकला असेल तर गेलं पाहिजे. आता मालेगावला अरविंददादांचं काम आहे की त्यांनी लवकर मिटिंग लावली पाहिजे, त्यांना बोलवलं पाहिजे. गेल्या वर्षभरापासून ते चाललं होतं, पण तो सतत संपर्क असल्यामुळे अरविंददादाला ते पद दिलं गेलं. संपर्क असणे फार महत्वाचं आहे. तर त्या बाबतीत शिर्डीमध्ये स्वतः जराड साहेबांनी मला विचारलं, आठवड्यात त्यांनी गरज काय चालू आहे काय नाही, म्हणलं तुझे कामात व्यस्त आहे, म्हणलं थोडंसं उन्नीस वीस दिवसाचा प्रॉब्लेम झाला आहे, म्हणलं स्वतः मुंबई वगैरे चाल असं त्यांना मी सांगितलं. त्याच्यानंतर याची फी पाचशे रुपये प्रत्येकी ठरवलेली, ती सभासद होण्यासाठी पाचशे रुपये लागतील. आणि जे पाच म्हणजे एक वर्षात जर संघाला कोणी गाळबोट नाही लावलं, संघाच्या नावावर कुठलंही गैरकाम जर नाही केलं असं, आणि आपण काहीतरी चांगलं केलं किंवा आपण त्यांच्या संपर्कात जरी राहिलो, आमचे हे चालू ते चालू, अशा पद्धतीने जरी झालं एक वर्षभर आपण, तरी सुद्धा आपण राज्य लेवलचं आयडेंटिटी कार्ड मिळवू शकतो. कारण ते अधिकृत, हे आपले कार्ड आपण घेऊन फिरतो, हे अधिकृत नाही. अर्थात त्याचं महत्व काही कमी नाही, परंतु त्याचं जे महत्व आहे ते शासन प्रशासन अधिकाऱ्यांसाठी फार महत्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक वर्षभर काही ना काही करून दाखवायचं. अजून मला तरी वाटतं आपण सर्व उपस्थित झाला, तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आपल्या ढेबे सरांचे आपण इथे अभिनंदन केलंय, दराड साहेबांचं अभिनंदन केलं, आणखी अर्जुन हरगडेंचं अभिनंदन केलं. आणि आजच्या मिटिंगचा जवळजवळ सारांश इथं संपलेला असला तरी या ठिकाणी या आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार सेवा संघाचे नवीन सभासद कोणाला व्हायचं असेल, आपण तात्पुरते त्यांना इथे सभासद करून त्यांच्या थोड्याफार नियुक्त्या आम्ही आमच्या लेवलला करून, म्हणजे आम्ही त्यांना सांगू की आम्ही अशा नियुक्त्या केलेल्या आहेत आणि त्या नियुक्त्या केल्यावर तो रिपोर्ट जो आम्हाला मिळेल तोच आम्ही त्यांना वरती सांगणार. यात पाटीलनी काय केलं काय नाही आमच्या कानावर येणार आहे, तो तुम्ही आम्हाला भेटून सांगणार आहे. किंवा समजा काही चुकीचं काम झालं तुमच्या, तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे, आम्ही त्यात तुमची मदत करू किंवा कोणी ऑब्जेक्शन घेतो, काय होऊ शकतं. गावगाड्याचं काम आहे, रिकामं भांडण कोणी करू शकतं, कोणीतरी ऑब्जेक्शन देऊ शकतो. अशा प्रकारे आपला हा समय आपल्या एकमेकांच्या मदतीसाठी आहे. त्यामुळे आपण एकजूट राहिलं पाहिजे, आपण एकत्रित आलं पाहिजे. किमान दोन महिन्यात आपल्या एखाद्या गोष्टी सहज अभ्यास झाले पाहिजे, हा उद्देश आजच्या मिटिंगचा होता. तिथे तिथे कोण बोलणार आहे त्यांनी गोष्ट.
नाशिक जिल्हाध्यक्ष आणि हे सर्वांचे मोठे पण आहे. आमचे हर्षपाल दादा झाले, आमचे सचिव अण्णा अण्णा झाले, यांच्या शिफारसीने मला जरार साहेबांनी अं, नाशिक अध्यक्षपद दिलं. आज जी मिटिंग ठेवलेली ही फक्त आहे ना, जे आमचे जे जेवढे सहकारी आहे, जेवढे अं, पदाधिकारी आहे, त्यांची निव- निवड झालेली आहे म्हणून ही मिटिंग ठेवण्यात आली. हे दोन शब्द.
मध्ये मला ते उत्तर महाराष्ट्र पद दिलं गेलं आहे. हे पद मोठं मोठं पद आहे. मी एक साधारण व्यक्ती आहे. मला एवढी जिम्मेदारी दिली आपल्या गुन्हे, ही जिम्मेदारी नक्कीच सोनं करेल मी. जसं आपले छोटे मोठे पत्रकार संघटना सा- अधिकारी असतील, सर्वांना तुम्ही आभारी आहे. धन्यवाद.
आता मला सगळ्यांचं अजून काही नाव माहित नाही. हे पत्रकार संघाचे स्थापक अध्यक्ष आहे दादा मुस्तिकीन दादा, त्याच्यानंतर नाव काय हा? गजू दादा आहे, त्यांची माऊली आहे. त्याच्यानंतर पत्रकार संघ सचिव ज्येष्ठ मार्गदर्शक आहे. त्याचप्रमाणे ते साहेबाचे पठाण दादा आहे, जगताप साहेब आहेत, अनिल मोरे आहेत. सगळ्यांचं नाव तर काही माहित नाही. हा जो या या ठिकाणी जो कार्यक्रम घेतलेला आहे, पत्रकार संघ म्हणजे काय, पहिल्यांदाच म्हणजे सगळ्यांचं एकजूट येणे, म्हणजे सगळ्यांनी संघर्ष करणे, जे आपल्याला बाबासाहेबांनी जे काहीतरी कायद्याचं पुस्तकाचं ज्ञान दिलेलं आहे, त्या पुस्तकाच्या आधारित काहीतरी कोणाला तरी न्याय देणे, त्या कुठल्या कुठल्या माणसावर, कुठं गावात म्हणा, कुठं तालुक्यावर म्हणा, काही अन्याय होत असेल त्या माणसाच्या बाजूने भक्कमपणे उभं राहणे आणि आपली पत्रकार संघटना चांगली चांगली कशी आज या ठिकाणी वीस लोक आहे, वीसचे चाळीस कसे होतील, चाळीसचे ऐंशी कसे होतील, ऐंशी शंभर कसे होतील, याचप्रमाणे संघटनाचं काम आहे आणि या या स्पर्धेत याच पद्धतीने चालत आहोत असे मी या ठिकाणी दोन शब्द बोलून याच ठिकाणी थांबतो.